नसतं. म्हणजे त्या एका जन्माचं तेवढं महत्व. म्हणजे मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक हिंदूनं इथं येऊन एकदा माथा टाकलाच पाहिजे, कारण त्यांचं अस्तित्व त्या महाराजांच्यामुळे शिल्लक राहिलं. मग ती एक वास्तू आहे. तर महाराजांचा जन्म झाला होता, शेवटचे एक 2-3 मिनिटं घेतो. महाराजांचा जन्म झाल्याच्या नंतर त्यांच्या बाललीलांची वर्णन करणारा म्हणजे समकालीन असा एकच ग्रंथ आहे. मी तुम्हाला खाली उल्लेख केला असेल तर शिवभारत नावाचा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये एकमेव ग्रंथ आहे जो महाराजांच्या काळात लिहिला गेला. महाराज लहानपणी इथं काय काय करत असतील, तर त्यांच्या बाललीला काय चालायचं असं त्या ग्रंथामध्ये वर्णन केलं. तर जो कवींद्र परमानंद त्याचे लेखक आहेत. कवींद्र परमानंद असं म्हणतात की महाराजांचा जन्म झाला होता, ते थोडेसे मोठे झाले, तर आता इथल्या कुठल्या तरी रूममध्ये ते राहत असतील. तर मग ते थोडे मोठे झाल्यानंतर रांगायला लागले आणि उंबऱ्यातून बाहेर यायचा ते प्रयत्न करायचे, पण त्यांना त्याच्यात खूप प्रयास पडत. तर बालशिवबा अजून थोडे मोठे झाल्यानंतर तर त्यांचे दाई आई असतील, उकारे हाकारे द्यायला लागले. मग दाईंना, आईंना, जिजाऊसाहेबांना प्राण्यांचा आवाज काढून भेडसावायचा प्रयत्न करायचे. ते अजून थोडे मोठे झाले. त्याच्यानंतर जी प्रचंड दोन वर्णन आहे ती मला खूप प्रचंड आवडतं. बाईंच्या आईंची नजर चुकायची, बाहेर जायचं, बारकं पोरगं किती चंचल असतं बघा. बाहेर जायचं, दाईंच्या आईची नजर चुकायची आणि ते माती खायची, असं त्याच्यात लिहिलं. अजून एक छान वर्णन असं, ते थोडे मोठे झाल्याच्या नंतर आपल्या सवंगड्यांना घ्यायचे, मातीचे लहान मोठे डोंगर बनवायचे आणि म्हणायचे की हे माझे किल्ले. म्हणजे आता ते बारकं पोरगं कदाचित तुमच्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेल तर चांगली गोष्ट आहे, पण एकंदरीत महाराजांचा इतिहास तुम्ही बघितला ना तर लहानपणी दाईंना आईंना प्राण्यांचा आवाज काढून भेडसावणारे ते बालशिवबा पुढे जाऊन दिल्लीच्या त्या दरबारात भर दरबारात बादशाच्या समोर शिवगर्जना करतात. साधी गोष्ट नाही. त्या मोगलांच्या अवघ्या खानदानात असं कधी झालं नव्हतं की त्या गादीसमोर उभं राहून कोणी आवाज चढून सुद्धा बोलेल. तिथं तुम्हाला साधं बोलायचं असलं तरी आधी परमिशन घ्यावी लागते, झुकून बोलावं लागतं, तुमच्या हातात रुमाल असावा लागतो. तिथं महाराजांनी आवाज चढवला. साधी गोष्ट आहे. लहानपणी ज्यांना उंबरा ओलांडायला त्रास व्हायचा, पुढे जाऊन त्यांनी कितीतरी मोठी घोडदौड केलेली आहे. साधी गोष्ट आहे. लहानपणी बाहेर जाऊन दाईंच्या यांची नजर चुकून माती खाणारे ते बालशिवबा पुढे जाऊन पाच पाच पाचशे धुळी चारतात. साधी गोष्ट आहे. लहानपणी मातीचे लहान मोठे डोंगर बनवून घेऊन हे माझे किल्ले आहेत असे म्हणणारे बाल शिवबा पुढे जाऊन इकडे नाशिक आहे, नाशिकमध्ये साल्हेर नावाचा किल्ला आहे, त्याला स्वराज्याचा प्रवेशद्वार म्हटलं जातं. त्या साल्हेरपासून खाली जिंजीपर्यंत 2500 किलोमीटरचा परिसर आहे. एवढ्या परिसरात किल्ल्यांच्या शृंखलाच्या शृंखला निर्माण करतात. साधी गोष्ट आहे. म्हणजे आपण फक्त अभ्यासाला कमी पडतो, आपण फक्त ढाल तलवारीवर अडकून पडलो, बाकी भरपूर काही आहे शिवचरित्र. आणि मला असं वाटतं जाता जाता की शिवचरित्र आणि भगवद्गीता असे दोन ग्रंथ आहेत की जे तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊ शकतात. महाराजांच्या चरित्रातनं आपण काय काय शिकू शकतो ते तुम्ही सांगितलं, पण तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही प्रॉब्लेमला ते सोल्युशन देऊ शकतं. आपण फक्त वाचायला घेतलं पाहिजे. तर सगळ्यांचा धन्यवाद, सगळ्यांनी खूप छान पद्धतीने ऐकून घेतलं.
ते जरा एक मिनिट.